ना आता सरप्राईज देऊया याला. आपण इथे लपू आहोत ह्या राईटला.
फॉरेन कंट्रीज मध्ये असं असतं, दोन्ही साईडून मस्त भारी.
आणि नशीब खूप चांगलं आहे की रोड चांगला आहे. हे माळीन दिसतंय, हे बघा, हा, काय धुका दिसतायत ना, वाव, गारवा आहे हा, खूप खूप गारवा आहे. आहुपे.
पप्पाने पकडलं चालेल. नमस्कार मंडळींनो.
हॅलो हॅलो मित्रांनो, हां हे बघा, आता आम्ही ना इकडून सुरुवात केली पुढच्या रोडला जायला, तर बरं आहे.
उतरा.
हां, पण बघा ना धुकं बघा, धुकं
हा मग चांगलं वाटतंय. थोडं खाली गेलं असतं तर काय.
किती छान वाटतंय.
मी लय दिवस गेलो नाही बा, मला नाही माहीत.
हां, हे बघा धुकं
हा काय
बघ केवढा पाऊस आला बघ, केवढा वाईट आहे बघ.
आणि कडा बघा, हे बघा इकडून, हे पक्षी बघा.
बघ पक्षी छान छान वेगळे.
मम्मा बघ, हे बघ केवढा वाईट वाईट आहे.
पाऊस नाही, खाली करा, काय नाही होत.
मम्मा हे बघ की बघ केवढा वाईट.
हे हॅलो मित्रांनो, आम्ही आहे ना आता डोन गाव आहे तिथे आलोय. हे बघा सगळे, आणि इकडे हे बघा, इथे बघा, हे बघा ढगं बघा, म्हणजे ना ढग आपल्या लेवलला आहेत अशी.
नाही दोघं हे गोर आहे.
आणि जर तुम्ही गाव जर बघितलं ना तर एकदम निसर्ग असं हिरवगार आहे ना, चादर वगैरे कसे आहे तसं आहे गाव, एवढं छान एकदम झालेलं आहे वातावरण.
मामा हे बघ, आणि इकडे पण आहे गोर, हे दोघं नाही.
आणि बरं झालं हे नाही आहे. मित्रांनो जज करून सांगा खरोखर समोर आहे ना ते बघा कशी धुकं आहेत
ती शेती आहे ना रे खाली तांदळाची,
हे बघ
ना
छोटी छोटी बघ अशी रोपाला.
केवढा स्कूटर थांबलेत.
आलेली आहेत, वाटतात का एवढी धुकं? ते बघा वरती बघा धुकं बघा.
बघ.
हे बघा आता जी झाडांची झुडूप लागते ना कंटिन्युअसली लागते.
हा ना, हे वरचं बंद करा ना, तर ते माकडे उड्या मारतात बोलतात ना.
हे बघा कंटिन्युअसली ना अशी झुडूप लागते राहा इकडे.
This is right not side and this is left side.
आणि ॲक्च्युली पहिला आहे ना, आता तरी खूप कमी झाले, पण पहिला असाच Road असायचा, पहिला असाच रोड होता. पण आता अजून इकडूनचे जे रान आहे ना ते राहिलंय. आता ही आहुप्याची आहे ना कमान आली आणि आहुपे गावात सुरू झालं. आणि गोड नदीचा उगम आहे ना, हा बघा इकडून जावं लागतं, गोड नदीचा उगम. हे उगम असाच करून आपल्या शेतातनं जातो तिकडून. आणि आहुप्याचं हे पुन्हा थोडंसं घनदाट जंगल.
इथं वाघ असतात बरं का.
हा वाघ असतात हो.
वाघ.
हा, याच्यात कळतही नाही.
हा हे हॅलो मित्रांनो, आहुप्याला आलोय. हे बघा, आणि गाडी आपली इकडे लावली आहे, ओके, खडकाजवळच लावले कारण, आणि तिकडे कडा आहे आहुप्याची. आता जाऊया तिकडे आणि तुम्हाला पण दाखवतो. मी खूप वेळा बघितलेले आहे, पण मी असं आहे ना यूट्यूबवरती पहिल्यांदाच दाखवणार आहे तुमच्यासाठी खास. आणि इकडे शेती बघा, भाताची शेती.
आहुपेची कडा, हे बघा आहुपे किती सुंदर वाटतंय ना.
हे का बघितलंय ना तुम्ही? हे नाही बघितलं तुम्ही आहुपेला येऊन सुद्धा?
हे बघा अशी ढग खाली आलेले आहेत एकदम, किती छान वाटतंय ना सानिध्या, किती छान वाटतं बा ढग बा.
इथे नाही आलं मी.
किती छान वाटतंय.
नाही पडणार, नाही पडणार.
हे बोलो का?
आणि ना हे असे आहेत ना, हा आता एकच राहिला, असे भरपूर होते पहिले इथे. हा हे बघा तिकडे जसं आहे ना, असे खूप ठिकाणी ना केले होते, पण हा नजारा बघा ना, नजारा किती छान वाटतो.
नाही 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 इथे बसा खाली जाऊ ये.
अशा गोष्टीसाठी पैसे खर्च करतो महाबळेश्वर माथेरानला, आमच्या गावाला या आणि विजिट द्या.
हा
<laughs> इकडे राहण्याची खाण्याची सगळी सोय केली जाईल.
हो.
माथेरान पुढं आहे.
माथेरान महाबळेश्वर फिका आहे.
सातारा सांगली साईड.
झाली बघ
हा ते असं तुम्ही भीमाशंकरला आलात ना, भीमाशंकरच्याच राईट साईडनी दिंबे धरण लागतं, त्या साईडनी सरळ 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 रोड आहे आहुपेपर्यंत. आमचं गाव आहे तिरपाड, लास्ट गाव हे आहुपे. इथून इथं पुढून रोड तिथे आहे ना, तिथे गेल्यावरती रोड बंद होतो, त्याच्या पुढे नाही. हे बघा आता धुकं बघा केवढी वाढत चालले, आणि थेंब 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 पाऊस पण आला, चांगलं आहे. सायलीला हेच पाहायचं होतं, धुकं हवे होती, मग आले आता धुकं.
छान वाटतंय.
आता बघा गती नेम
माणूस तिकडे चालतो, तुम्ही जायचं लय लांब आहे ना, पण ते
लांब आहे, खूप लांब चालत जावं लागेल, पण तसंच दिसणार नजारा असा.
आपण याला गेलो होतो.
हे इकडून हे बघा.
सगळं जाऊ दे, काय उपयोग नाही ना, सगळं सगळं दिसेल.
हो कसं वाटतंयस? हा नंदिनी, कसे वाटतंय?
थंडी वाजायला लागली आता. छान.
छान वाटतंय ना? तू कधी आली होतीस इकडे?
आलीच नाही ती, फर्स्ट टाइम आली.
मी नाही आली आता.
तू पण पहिल्यांदा आली? अरे वा. हॅलो मित्रांनो, हे बघा मी इकडे उभा आहे आणि इकडे कडा बघा मागे. हा काढूया फोटो,
खूप भारी जाते ना.
इकडेच लय लोक होत.
हा का?
चीज
हे का लोक आले तर इकडे आले.
चीज. पाऊस यायला लागला.
हा.
म्हणून मी ते हे घेऊन आलो.
येणार बघा इथून पाऊस आला. आपलं उठून घ्या, चालू पडा मग आपल्या वाटेनं मग.
हा हो, जाऊ जाऊ आपण. मी म्हणून हे घेऊन आलो, मला वाटलं होतं धुकं येतील ना, पाऊस येणार. तेव्हा पहिले ना इथे धुकंच नव्हते, आता बघा धुकं आली बघा. आणि तो धबधबा दिसत होता तो पण आता नाही दिसत आहे धबधबा.
केवढा वॉटरफॉल आहे.
हा, आणि आता थोड्या वेळानंतर आहे ना आम्ही पण दिसणार नाही एकमेकांना, एवढा हे असेल. आता माझ्या मागे बघा किती छान धबधबा धुकं दिसतात.
हो, मगाशी धबधबा दिसत होता, आता दिसतच नाही धबधबा. ही दाट पांढरं झालं ना बाबा,
काय बोलतो ओमकार? हा
हा आता
दाट.
कसं वाटतं?
आता आपण
चांगलं वाटतं ना?
ह्या असं बसत
मजा येईल, मजा येईल, मजा येईल आता.
हा हे
बरं का.
अबे इकडे केला.
ठीक आहे, आडवं पकडू.
आडवा आडवा पकड, आडवा.
गेला तू, पटकन घ्या.
काय पकडेल मी. अरे इकडे
गेला, त्याला कळलं तुम्ही आले ते.
येईल येईल येईल, तो येईल, तो येईल बरोबर.
खाली गेला तो. अरे बाबा बाबा आला बरं आला.
नाही नाही थांब.
अरे दोघे, अरे दोघे.
पप्पाने पकडला चालेल त्याच्या.
सरळ मला काढशील. अरे नाही जावा. मम्मा दोघे.
पप्पाने पकडला.
अरे नको घाबरू सानू, त्याला घे माझ्या.
ये इकडे, ये इकडे.
पडल पडल तो.
हा तर तू बसलीस का?
धरा त्याला. हा
हा हा ठीक आहे.
पकडला.
हा उठ. मी
छोटासा आहे, मोठे मोठे.
अरे नाही उठ.
ओरडू नको रे तू.
अरे भाई चप्पल वाहत चालली की काय ती वर?
अरे थांब, मी उचलू का?
हा मोठे मोठे असते ना, 3-4 भेटले असते
हा कसं घाबरला.
अरे तुला घाबरतो.
तर लय भारी झालं असतं.
गेलो. फोटो काढायचं गेलं, हरवलं ते.
आता आपल्याकडे
चल हरवलं ते. हा.
खेकडा
हा आहुपेची कडा, हे बघा आहुपे किती सुंदर वाटतंय ना.
का बघितलंय ना तुम्ही? हे नाही बघितलं तुम्ही आहुपेला येऊन सुद्धा?
हे बघा अशी ढग खाली आलेले आहेत एकदम, किती छान वाटतंय ना सानिध्या, किती छान वाटतंय बा ढग बा.
इथे नाही आलं मी.
नाही पडणार, नाही पडणार.
हे बोलो का आम्ही गेलो.
आणि ना हे असे आहेत ना, हा आता एकच राहिला, असे भरपूर होते पहिले इथे. हा हे बघा तिकडे जसं आहे ना, असे खूप ठिकाणी ना केले होते.
नाही नाही
इथून निघूया. आणि हा BSNLचा आहे ना आणि जिओवाल्याचा भेटतो एक इथं कॉर्नरला भेटतो. ओके, तर बघा इकडून आहे ना या कंटिन्युअस अशा ही कडा आहेत, ह्या कंटिन्युअसली अशा आहेत. अशा जर ही कडा नसती ना आणि हा जर उतार डोंगर असता व्यवस्थितवाला, तर मग तिकडून हे सरडा, हा बघा सरडा बघा, माहिती ना तुम्हाला दिसतोय का? हा बघा, हा सरडा दिसतो. ओके, सो कंटिन्युअसली आहे ना इथून खाली जायला, हा आता दिसेल तुम्हाला, हा बघा सरडा, हा बघा तुम्हाला कंटिन्युअसली दिसला असता. चला चला ओंकार. आणि जसं कास पठारावरती कशी आहेत फुलं, तशी इथे पण पिवळी आहे ना, पिवळी पिवळी फुलं. अरे हे पण पठारच आहे, इथे पण आलेले आहेत. हे बघा ओमकारला वेळा आलेला आहे, ओमकारला माहिती आहे आहुपे जास्त. आता निघालोय परतीच्या प्रवासाला. आता इथून पुन्हा घरी चाललोय आणि आणखीन 2 गाड्या आल्या. ओके, एक थार गाडी आली आणि ही वाली गाडी आहे. सो छान वाटतंय जरा, मस्त वाटतं एकदम. आणि आम्हाला जागोजागी माणसं भेटतात आहेत, नातेवाईकच आहेत आहुप्यातले, त्याच्यामुळे ओळखीचे आहेत इकडे. जय भीम.
सगळेच पहिल्यांदा आले बोलतात ते.
अच्छा, पहिल्यांदा आले, अरे वा, चांगली गोष्ट झाली.
हा, मग आपल्यासोबत आले सगळेजण.
माझी हे असेल चौथी पाचवी वेळ आहे मी आलेलो आहे. हां, पण बाकी हे सगळे पहिल्यांदा आलेत. म्हणजे मी मुंबईत राहत असून पाचवी वेळ पकडू शकतो आणि ही सहावी असेल आता.
हे?
हां, म्हणजे 5 ऑलरेडी वेळा येऊन गेलेलो आहे मी आणि सहावी वेळ आहे. पण नंदिनी, ओमकार आलेला आहे माझ्यासोबत एकदा, तो आलेला आहे, मीच घेऊन आलेलो एकदा त्याला.
हा, ओमकार येऊन गेला बोलला.
पण नंदिनीची पहिली वेळ आहे, म्हणजे एवढे.
बाबांची पण. बाबा तर आलेच ना पण ते तिकडे आले.
अच्छा, ते आले, नाही नाही नाही, ते आलेले, पण ते तिथंच थांबले.
अच्छा,
हां, ते आमच्यासोबत नाही आले, ते म्हणले तुम्ही जाऊन या, आम्ही थांबतो तिकडे नातेवाईकांकडे.
बरं आले आज बाबा.
आज आले.
त्यांना काय रोजच बघणं होतं ना म्हटलं.
हा बा, हा बा इकडं, हा बा आणि इकडं, हा बघ, हा बघ.
पाहिली ना कशी आहे?
हा,
हे मोठे आहेत.
हॅलो, उंच आहे तो.
हां, ते आणि हल्ले पण करतात.
इकडं पण मोठं.
आम्हाला पार्सल
हल्ल करतात
हे हॅलो मित्रांनो, कलर टोन दिसत नाहीये. ओके, आयफोनचा इशू, आता आयफोनने शूट करतोय आणि तुम्हाला ना आमची शेती दाखवतो. इकडून तिकडून त्यापर्यंत जिथे जिथे आता या कॅमेऱ्यातनं नजर जाते ना, हे सगळं माळार आणि हे सगळं आमची शेती आहे, 40 एकर. पण असं डोंगराळ भागात असल्यामुळे इथं पीक वगैरे असं काही घेता येत नाही लवकर. आता चुलते माझे पुढे चाललेत. ओके, पण इथे आहे ना हे माळरान आमचंच आहे. हे सर्व इथून ते समोर दिसते ना ते सगळं, हे सगळं आमचंच आहे. पण काय घेता येत नाही ते, कारण मुख्य शहर वस्तीपासून 60-70 किलोमीटर लांब आहे आणि मेहनत पण तेवढी आहे. आणि उन्हाळ्यात पावसाचा पाण्याचा प्रॉब्लेम होतो, पाणी तेवढं नसतं. पावसाळ्यात फक्त भाताचं पीक घेतलं जातं इथं, लाल माती आहे ना त्याच्यामुळे.
बाबा.
चला निघतो आता, घे तिकडून.
हे आमचं घर आहे आणि आता आम्ही आमच्या घराला टाटा बाय बाय करत आहोत.
हा,
हे आमच्या घरची माणसं.
पुन्हा भेटूया.
हा, जा जा.
हो.
हे आमचे बाबा.
चला.
चला बाबा.
सो मित्रांनो, आपण आहे ना आता परतीचा प्रवास सुरू केलेला आहे आणि आता पुन्हा आपण आपल्या कॉर्पोरेट लाईफमध्ये पुन्हा जाऊ निसर्गामधून. ओके, हे बघा मित्रांनो, हे जे आहे ना मंदिर, आता याचं आहे ना जीर्णोद्धार, म्हणजे एक प्रकारे त्याला नवीन उभारणी देतात. हे वनदेवाचं मंदिर आहे, म्हणजे इकडं आता आदिवासी आहेत ना भाग, तर मग त्याच्यामध्ये वन, आपलं वन जो असतो ना, म्हणजे अभयारण्य, अभयारण्याचं आहे ना एक मान्यता आहे, म्हणून हे वन आहे, त्या वनाचं एक देव बनवून त्याची पूजा वगैरे केली जाते असं.
Happy birthday, to you.
पण ते छान वाटत होतं. काल नाही परवापासून आम्ही इथं आलोय, म्हणजे खाली पण असो भाग आणि हा वरच्या भागाला मावळ बोलतात. हा मावळ का बोलतात? शिवाजी महाराजांचं जे जुन्नर किल्ला आहे ना, जिथे त्यांचा जन्म झालेला आणि स्वराज्याची स्थापना पण केली होती, तिथून जे सुरुवातीला जे सर्व होते ना मावळे, ते आमच्याच ह्याच भागातले होते. म्हणजे माझे कुळ आहेत, आमच्याकडे ढाली वगैरे सगळ्या होत्या, त्याच्यामुळे आम्हाला आहे ना मावळेच बोलतात तिकडं. जर आता इतिहास आहे आमचा. आणि कधी कधी आहे ना गारांचा पण पाऊस होतो, पण आता ती वेळ नव्हती, नाहीतर मग गारांचा पाऊस झाला असता ना तर खरंच गारा दाखवता आले असते. अशा रोडला आहेत ना गारा पडलेल्या बर्फा असे दिसतात ते गारा. आणि आम्ही आहे ना ॲक्च्युली कसं आहे, अशा पिकनिकमधून रिफ्रेशिंग वाटतं एकदम, है ना, एकदम रिफ्रेशिंग वाटतं असं.
येस, पावसाळी ट्रिप स्वतःच्या गावाला जाऊन करायला मजा.
मी खास करून बोललो की इकडे तिकडे जाण्यापेक्षा ना ह्यावेळी तुम्हाला आमचं गाव दाखवतो, कारण अष्टविनायकच्या वेळी मी बोललो होतो ना तुम्हाला की इथेच आहे गाव माझं जवळ, म्हणून ह्यावेळी खास आपली नवीन गाडी आणि आपले जे जीवभावाचे नातेवाईक आहेत सगळे, त्यांच्यासोबत भेट पण झाली आणि यूट्यूब मार्फत आता हे नोंद पण होईल, म्हणजे ते एक व्हिडिओचं एक जतन होईल, एक व्हिडिओ क्रिएट होईल गावची. तुम्हाला मला वाटत नाही दिसतंय की नाही दिसत आहे, पण हे बघा ना एवढी धुकं आहेत, अक्षरशः धुकं असे आलेले आहेत ना. कॅमेऱ्यात मला वाटतं मोस्टली तेवढं हे होत नाही. हे बघा धुकं कॅमेऱ्यामध्ये मला वाटत नाही मोस्टली तेवढं आहे ना दिसतं, पण खरोखर खूप धुकं आहेत. आता मला एका ठिकाणी जर आहे ना एकदम अशी धुकं दिसली ना, मग मी थोडं थांबवतो. हे बघा इकडं, हा इथे धुकं आहेत ना, हा हे बघा ह्या पट्ट्यात धुकं जास्त आहेत. आता मी त्यांना थांबवतो साईडला आणि तुम्हाला दाखवतो आपण. इकडं कसं आहे ते धाबा पण वगैरे हे केलेलं आहे ना, हे बघा थोडंसं पुढे घर आलं म्हणून दिसत आहेत का धुकं? हे बघा पूर्ण धुकं धुकं धुकंच झालेली आता रोडला, एवढे छान.
मित्रांनो, आम्ही ना आता खाली उतरलो हे बघा, आणि आमच्या मागे पण आहे ना खूप आज आत्ता लोक आलेत असे धरणाचं वगैरे. काल आम्ही आलेलो ना, काल आलेलो तेव्हा नव्हते एवढे लोक, पण आज आहेत. आज रविवार आहे ना, त्याच्यामुळे आलेले आहेत. ओके, सो आता आम्ही खाली उतरलो आणि आता आपण डिंबे गाव आहे तिथे चाललोय. तिथून मग आपण आपल्या मंचरवरून मुंबईच्या मार्गाला लागूया. हे हाय फ्रेंड्स, गुड इव्हनिंग. आम्ही अजून इथेच आहोत गोडेगावमध्ये. 6:30 4 वाजता आलेलो, पण नातेवाईक वगैरे भेटलेले इकडे, म्हणजे हा एकच पट्टा आहे ना, त्याच्यामुळे भेटले, तर मग थोड्याशा गप्पा गोष्टी वगैरे पण झाल्या. आता निघालोय. ओके, आणि आता चार्जर पण शोधून, कारण चार्जिंग करावीच लागेल. सो येताना किती 550ची केली होती, म्हणजे टोटल आहे ना, नाही 500, टोटल 600 पर्यंत झाले आता चार्जिंग. ज्याच्यामध्ये ऑलमोस्ट आता आपण आहे ना 542 किलोमीटर झालेले आहेत टोटल आपला रनिंग 600 ह्याच्यामध्ये 500 किलोमीटर पकडू शकतो, 500 किलोमीटर झालेली आहे आपली.
बेटा बेटा
ओके, आणि आता 34 किलोमीटरवरती चार्जर आहे, 7:15 वाजतील.
मला भूक लागली ना,
सो let see, तिकडंच खायचं असेल तर मग खाऊन घेता येईल.
प्लीज मला भूक लागली.
हो, आणि खाता खाताच आपण चार्जिंग वगैरे करून घेऊया, असा प्लान चालू आहे. ठीक आहे, चला. आता मित्रांनो एक गाडी आली होती, गेले मी रेकॉर्डिंग करण्याच्या अगोदरच गेले ते. EV गाडीची ही आहे पार्किंग. आता तिच्याकडे जर कोणती EV गाडी आली तर तो कुठे करणार चार्ज, तिथं घुसवतात ते चार्जिंगला, का पार्किंग नाही म्हणून, म्हणजे पार्किंगला सॉरी, असं नाही चालत ना. EV वाल्यांसाठी ते स्पेशली ठेवलेलं आहे, मग त्यांनी चार्जिंगला लावायची कुठे गाडी, असं करू नका.
मम्मा हे बघ केवढा काला मी
Hello, hi friends, good evening. 7:30 वाजले आता, 7:30, हां 7:30 वाजले आणि जेवणाचं टायमिंग नाही तरी पण आम्ही थांबलो इथे. हायवे टचच आहे, हॉटेल रिद्धी सिद्धी. तिकडे ना चार्जर पण आहे आणि नवीनच ओपन झालेलं आहे त्याचं, त्याच्यामुळे ना बोललो इकडे टेस्ट करूया नेक्स्ट टाइम येण्या जाण्याच्या याच्याने. सो आता तरी मंचाव सूप मागवलाय, भूक लागली ना, आणि मंचाव सूप वगैरे ऑर्डर केलेलं आहे. तर सध्या हां ॲक्च्युली थंड आहे, मला पण थंडी वाजते त्याच्यामुळे.
सर्दी होते म्हणून.
आणि सानिध तू काय खातोय? हां, तर तू ड्राय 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 नूडल खातोयस तू.
मी खातोय, खातो मी.
आता चला आपण इथून निघूया.
आणि टर्न घेऊया पुढे जाऊन. ओके, आपल्याला जायचं आहे ऑलमोस्ट 160 किलोमीटर.
हे कॅपिटल आहे, स्मॉल असं असतं.
Slight right, then sharp right.
ए.
ये.
हो, स्मॉल ए.
इथून राईट घ्यायचं आहे आणि आपल्याला त्या रूटने जायचं आहे.
दिसणार नाही तर.
ह्या रूटने मुंबईला जायचं आहे, मुंबईच्या रूटने
सगळं रॉंग आहे.
Sharp right.
Sharp right. काय करतोय सानिध्य? अभ्यास करतोय, study.
Continue on National Highway.
सानिध्यला ते पण शिकव ना, त्याचं आहे ना आपलं स्कूलमध्ये नाही काय सानिध्य?
माझं नाव शिकणार.
हा.
सानिध्याने स्कूलमध्ये शिकवलं,
स्कूलमध्ये शिकवलं कोणाला? <laughs> अच्छा, टीचरने शिकवलं तुला.
टीचरने शिकवलं मला.
अच्छा ते.
हा, मी काय बोलतोय,
अलका टीचरने शिकवलं.
In 200 meters, T Circle,
तू चालवतो गाडी, मी झोपतो.
हा, मी चालवतो
exit on Talegaon MIDC.
तू चालवतो आणि
आणि तू बसणार,
आणि
तू ना आणि मी ड्रायव्हिंग करणार,
ओके, कशी करणार?
असं सर्व करणार, सर्व.
सरळ करणार?
बघ ती कशी गाडी सर्व चालली ना.
हा हा हा, अच्छा तशी करणार. पण तू तर बोलला की मी तर, तू स्लो चालवणार आहे की फास्ट?
फास्ट नाही, स्लो.
स्लो चालवणार?
हा हा, गाडी कशी स्लो.
वा रे वा, हा, जसा कॅमेरा सुरू झाला तर लगेच स्लो चालवणार. <laughs> लबाडेस. आता आम्हाला बोलत होता की मी फास्ट चालवणार हा एकदम, आणि जसा कॅमेरा आता सुरू केला लगेच मी बोलतोय मी स्लो चालवणार.
माझं गाव बघ,
अरे, आपण आपलं गाव सोडलं आता, आता आपण मुंबईला चाललो.
आता आपण आपल्या घरी चाललो.
Exit the roundabout onto Talegaon MIDC Road.
डोरेमॉनची गाडी देणार मग नाही, स्पायडरमॅनची गाडी देणार.
डोरेमॉनची गाडी देणार? बघ तुला गाडी भेटणार कधी माहिती का? तू 18 वर्षाचा होशील ना,
मला कुठे भेटणार? स्पायडरमॅनची गाडी भेटणार.
18 वर्षाचा झाल्यावरती, 18 वर्षाचा झाल्यावरती भेटणार तुला.
मला सांग, तू आता किती इयर ओल्ड आहे? 4 इयर ना?
हा, 4 इयर.
मग तू 18 इयर ओल्ड झाला की पप्पा तुला गाडी देणार. आता 18 पर्यंत.
18 नाही, 26 आहे. पप्पा देणार आता. हा,
26 एप्रिल तुझा बर्थडे.
माझा 26.
हो.
राजू.
हे हाय फ्रेंड्स, तुम्ही आता जस्ट सानिध्याची बडबड आणि मस्ती मजा ऐकली ना. ॲक्च्युली छान वाटतं असंच प्रवासामध्ये ज्यावेळी मुलं असतात ना, <laughs> तो बोलतोय सानिध्य स्टोरी टेलिंग, सानिध्य स्टोरी टेलिंग झालेला आहे.
सानिध्याची मस्ती आहे आणि कुठे राहतो सांगतो, मुंबईला राहतो, मुंबईला.
काही आम्हाला आहे ना गप्पा गोष्टी स्कूलच्या हे सांगतच असतो आपण. आता आपण आहे ना तळेगावला पोहोचलोय. ओके, मी पण मस्त आरामात एन्जॉय करतोय ट्रॅफिक.
मी फेकले सांगा चांगली मोठी दादा दादा खायचं मला, दादा
<laughs> जो चार्ज केली होती ना आपली SOC VSOC पण एकदम कमी, म्हणजे ॲव्हरेज कन्झप्शन पण 140 अशी कमी करून मस्त रेंज पण भेटते, मस्त एकदम आरामात स्मूथ वगैरे राईड होते एकदम.
मला दादा खायचं.
हे बघ, हा बाय, हा एर्टिगावाला बघा भरकटलेला, त्याला वाटलं इकडून तिकडून आज जाऊन ट्रकला ठोकला असता एर्टिगावाल्याने.
Thank you.
<laughs> मला कट मारून गेला आणि ट्रकला जाऊन ठोकला असता त्यांनी.
MH 43 वाला. हे बघा, आला मुंबई पुणे एक्सप्रेस वे. अजूनही आपली रेंज 263 दाखवते आणि आपल्याला जायचं आहे.
एवढी गर्दी बाजूला.
नाही, तेच गाड्या थांबल्यात.
चालू आहे. माझा
सेकंड आपण पुन्हा रिटर्न चाललोय. <laughs> फास्टॅग आपला इकडे रीड होईल. आणि हे खूप ही सुविधा केली ना, खूप छान केली. हे रीड झाला आपला आणि आपण गेलो. चला, पाऊस आहे एक्सप्रेस वे वरती, पण थेंब थेंब आहे, जास्त नाही आहे, त्याच्यामुळे रस्ता ओला आहे, तर सांभाळून चालवा गाडी.
दिसतोय ना आरसा तिकडचा?
हो हो, आरसा दिसतोय, सांभाळून चालवा गाडी.
त्या बाजूची ते
बोगदाला परत बोगदा.
बोगदा आला, घाटात आहोत आणि एवढी धुका आहे ना, आता टनल आलाय बघा, तुम्हाला कॅमेऱ्यात दिसतोय ना, एवढी धुका आहेत. गाडी दिसते समोरची, पण धुकं आहेत भरपूर. आता हे खंडाळा लोणावळा घाटामध्ये पण थारवाला आहे ना, तो चुकीचे हे देतोय. पाऊस तेवढा नाहीये, त्याने दोन्ही इंडिकेटर चालू ठेवलेत. आता समजा त्याला लेफ्टला जायचंय की राईटला जायचंय, कळणार कसं काय? मागच्याला झाला, इथे आपले पैसे कट होणार. एवढे चांगले रोड सुविधा देत नाही तरी पण 385 रुपये टोटल टोल घेतात. एक्सप्रेसवेचे पैसे वाढलेत,
इथे कसं काय पैसे काढले?
In 200 meters, keep left.
ते पहिले मगाशीच झाले ना.
तेव्हा एंट्री, आता एक्झिट झाली, मग इथे पैसे कट करणार ना, एक्झिटला करणार.
एंट्री नाही करत का?
हा, कोणते वर्ल्डमध्ये सगळीकडे एक्झिटलाच करतात cut.
असं का?
Hello friends, expressway end झाला आणि मुंबईमध्ये एंट्री मारली पनवेलपासून. आता आपण कळंबोलीला आहोत. हॅलो फ्रेंड्स, ही ट्रॅफिक आहे ना, ही ट्रॅफिक नाही आहे, हा आहे. हे बघा, खाली तुम्हाला रस्ता दाखवतो. हा बघा रस्ता. ओके, हा ब्रिज आहे, नवी मुंबई आहे, घनसोली ब्रिजचा एंड होतो ना, तिथे खूप मोठे मोठे खड्डे आहेत. आता हे ट्रक वगैरे हे बघा, हे एवढ्या मोठ्या खड्ड्यांमुळे ना हळूहळू गाडी आहे ना बाहेर काढावी लागते. तर मी ही वाली क्लिप आहे ना, मी ट्विटरवरती वगैरे टॅग करणारच आहेत आपले मंत्री, फेवरेट मंत्री जे बोलतात ना की EV गाडी प्रमोट करा, कोणतीही गाडी प्रमोट करा, पण रोडची सर्व व्यवस्था तरी व्यवस्थित करा. आता हा कोणाच्या अंडर जातो रोड? स्टेट गव्हर्नमेंटच्याच ना. आणि अशी हालत मुंबईतल्या मुंबईत, म्हणजे जी मुंबई सर्वात जास्त टॅक्स देते त्या मुंबईतल्या रोडची हालत अशी.
मीही टॅग करणार आहे. Let's see, बघू आपल्याला रिस्पॉन्स येईल का नाही. काही गाईमध्ये असं होतं, हे बघा राईट साईडला ठोकल्या गाड्या एकमेकांना. वॅगनर गाडीला नवीनच गाडी येते, त्यांनी ठोकली कियाची क्लाविस. हा, म्हणून सावकाश चालवा. कसं आहे, पाऊस चालू आहे, दिसत नाही कधी, आणि खड्डे पण असतात, तर झपक्याने साईडला घेऊ नका. थोडा स्लो स्पीड करून खड्ड्यातनं घालवली तरी चालते, पण स्लो स्पीडमध्ये चालवा.